आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणीत भावसार समाजाचा वधूवर परिचय मेळावा संपन्न. शहरातील श्री हिंगुलांबिका देवी मंदिर संस्थान व भावसार समाज परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने उच्च शिक्षितांच्या उपवधूवर पालक परिचय मेळाव्याचे रविवार आज एकोणीस मे रोजी शहरातील श्री हिंगुलांबिका देवी मंदिर सभागृह, भावसार नगर येथे आयोजित करण्यात आलं होतं. भावसार समाजाच्या वतीने नांदेड येथे दर दोन वर्षांनी परभणीतील गंगाखेड येथे मेळावा सुद्धा आयोजित करण्यात येतो. त्यानुसार परभणी येथे उच्च शिक्षित पंचवीस मुले व पंचवीस मुलींसाठी स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये एकोणीस मुली आणि एकवीस मुलांनी आज सहभाग घेतला आहे. या कार्यक्रमात सकाळी चहा नाश्ता, दुपारी जेवण, सायंकाळी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मेळाव्यातून उपवधूवरांचे किमान वय अठरा व एकवीस वर्षे पूर्ण होणे आवश्यक होतं.
त्याच्यामध्ये टेबल नंबर ट्वेंटी वर
कार्यक्रम पूर्णतः व्यावसायिक स्वरूपाचा झाला.
त्यांच्याशी आपण संपर्क करू शकता, संवाद साधू शकता.
या मेळाव्यातून किमान दहा ते पंधरा विवाह जुळवण्यात ठरण्याचे
विष्णू गुजर
ठरवण्यात आले आहे. हा मेळावा यशस्वी करण्यात श्रीराम गर्जे, उल्हास खंबायतकर, गजानन खपले यांच्यासह समस्त भावसार समाजाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले आहेत.
आहेत का? टेबल क्रमांक पाच वर संपर्क करायचा आहे.